नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण लसूण आणि तिळाची एक झणझणीत चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. थोडंसं तेल जास्तच घ्यायचं आहे. ही चटणी आठ ते दहा दिवस अशीच फ्रीजच्या बाहेर टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर ती पंधरा दिवस छान टिकते. तेल गरम झाले की एक चमचा जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की आपण लसूण आहे बारीक क्रश करून घेतलेला आहे. आपण पेस्ट नाही करायची, बारीक क्रश करून घ्यायचा आहे लसूण. तर दोन मोठे चमचे लसूण आहे. आता लसूण छान भाजून घ्यायचा. लसणाचा कलर छान असा ब्राऊन कलर झाला पाहिजे तोपर्यंत लसूण तेलात भाजून घ्यायचा आहे. ही चटणी खूपच छान लागते, वरण भातासोबत तर खूप खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. आणि आठ ते दहा दिवस टिकणारी चटणी एकदा करून ठेवली का नाही तर आठ दहा दहा दिवस हमखास टिकते. त्यात दोन चमचे तीळ टाकून घेऊ. तीळसुद्धा छान भाजून घ्यायची तेलात. तीळ छान भाजले का तर खमंग असा स्वाद येतो तिळाचा. तीळ भाजले गेलेत, आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आता कोथिंबीरसुद्धा छान भाजून घ्यायची तेलात. सर्व जिन्नस आपण तेलामध्ये छान भाजल्यामुळे चटणी आठ ते दहा दिवस हमखास टिकते आणि खूपच चविष्ट असते, तर ती आठ ते दहा दिवस तर टिकणारच नाही, कारण आपण खाऊन त्याला संपवून टाकू ना. तर छान कोथिंबीरसुद्धा भाजली गेली आहे. छान खमंग भाजून घ्यायचं. आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, तोसुद्धा तेलामध्ये भाजून घेऊ. तर छान असा शेंगदाण्याचा कूटसुद्धा भाजून झालेला आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि लाल तिखट घ्यायचं आहे. प्लेन लाल तिखट आहे, गरम मसालेवालं नाही. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालं की गॅस बंद करायचा आणि असंच सतत आपण एक ते दोन मिनटं त्याला हलवत राहणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, चटणी करपणार नाही आपली आणि छान अशी झणझणीत लसूण आणि तिळाची चटणी रेडी होईल. तर छान अशी आपली चटणी रेडी झाली. जर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.